गरबा व दांडिया रसिकांचं ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडतं ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारं एक अनोखं नातं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याचप्रमाणे यंदाही दोन हजार सहा सहापासून सातत्यानं मोठ्या जोशात आणि उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या नवरात्र उत्सवाचं आयोजन शिवसेना उपनेते आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या तीन ऑक्टोबरपासून बारा ऑक्टोबरपर्यंत रघुनाथनगर येथे करण्यात आलं आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार चोवीसचं यंदाचं हे एकोणीसावं वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिलं पारितोषिक एक लाख, दुसरं पारितोषिक पन्नास हजार, तर तिसरं पारितोषिक पंचवीस हजार आणि चौथं पारितोषिक पंधरा हजार, बेस्ट ग्रुप डान्स दहा हजार तसंच दहा उत्तेजनार्थ ग्रुपला प्रत्येकी पाच हजार रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. बेस्ट फिमेल डान्सर आणि बेस्ट मेल डान्सर यांना अँड्रॉइड फोन गिफ्ट देणार असून इतर दांडिया रसिकांना विविध आकर्षित गिफ्ट वाउचर आणि अनेक बक्षिसं दिली जाणार आहेत. दररोज बेस्ट फे फेस फिमेल आणि मेल अशी स्पर्धा देखील सोशल मीडियावर आयोजित केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण प्रत्येक दिवसाचे मोफत पासेस उपलब्ध करून दिले आहेत, तरी सर्व गरबा रसिकांनी पासेस घ्यावेत असं आवाहन यावेळी आयोजक आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केलं. अद्भुत बाब म्हणजे यंदा पहिल्यांदा जय श्री अंबे माता मंदिरात गेल्या दिवाळीत देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती. त्याच देवीचा आपण यंदा शारदीय नवरात्र उत्सवात यथोचित यथोचित पूजन करून नवरात्र उत्सव साजरा करणार असल्याची माहिती आयोजक आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. संकल्पाच्या दांडिया उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते, कलाकारांची रेलचेल पाहावयास मिळणार आहे. मीडिया पार्टनर म्हणून नामांकित प्लॅनेट मराठी यंदा आपल्यासोबत काम करणार आहेत. तसंच स्वामी समर्थ इव्हेंटच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्य दिव्य आविष्कार सादर करण्यात येणार असून गरबा रसिकांना आपल्या आवडत्या गाण्यांवर गरबा खेळला येणार आहे. नवरात्रोत्सवाबरोबर आनंद मिळावे आणि विविध फूड स्टॉलचं आयोजनही करण्यात आलं असून गरबा रसिकांच्या सुरक्षेची विशेष काळजी देखील आयोजकांकडून घेण्यात आली आहे. तसंच गरबा रसिकांना भेट देण्याकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित राहतील अशी माहिती अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी दिली आहे.
समस्त ठाणेकरांनी मोठ्या संकल संख्येनं संकल्प प्रतिष्ठानतर्फे आयोजित संकल्प दांडिया उत्सवात मराठी तसंच हिंदी सिनेसृष्टीतील नाव नामवंत कलाकारांबरोबर सहभागी होऊन गरबा आणि दांडियाचा आनंद घ्यावा आणि जयश्री अंबे माता मंदिरात देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी केलं आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
धर्मवीर आनंद दिघे साहेब संस्थापित श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था टेंभीनाका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस नवसाला पावणाऱ्या आणि भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या आई दुर्गे दुर्गेश्वरीचा सांस्कृतिक आगमन सोहळा कळवा येथील पुंडलिक शिळकर कार्यशाळा नामदेव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत देवीच्या आगमन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक ढोल, आदिवासी तारफा नृत्य, वारकरी रथ आदींचा सहभाग होता. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार तसंच माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि मोठ्या संख्येनं कळवेकर आणि ठाणेकर नागरिक तसंच शिवसैनिक सहभागी झाले होते. जय अंबेमा ट्रस्टच्या दुर्गेश्वरीच्या भवरात्र भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शो मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून या सजावटीचं कामही पूर्ण झाले. जय अंबेमा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभीनाका येथे भव्य दिव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती.
देवी दुर्गेश्वरी येथील नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात टेंभी नाक्यावर भक्तांची मोठी गर्दी उसळते. राज्यभरातून लाखोच्या संख्येनं भाविक नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं हे सेहेचाळीसावं वर्ष असून हिमाचल प्रदेशातील जटोला शिवमंदिराच्या देखाव्यात देवीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आणि संजय राऊत यांच्यावर कडाडून टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या अलीकडील प्रेस कॉन्फरन्स पाहून म्हस्के यांनी निराशा व्यक्त केली आहे. त्यांच्याप्रती वाईट वाटत असल्याचं सांगत त्यांनी आरोप केलाय की उद्धव ठाकरे यांचा अप्रोच शिथिल झाला असून ते आता बॅकफूटवर गेले आहेत. म्हस्के यांच्या मते उद्धव ठाकरे यांना शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांना पाठिंबा मिळत नाही, ज्यामुळे ते शांत झाले. यासोबतच ते म्हणाले की संजय राऊत यांना उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त महत्त्व दिलं जात आहे. हिंदुत्व आणि गोमातेबद्दल बोलण्याची अपेक्षा उद्धव ठाकरेंकडून होती, मात्र त्यांनी तसं काहीही केलं नाही. म्हस्के यांनी काँग्रेसचे खासदार दिनेश गुंडूराव यांच्या सावकारांबद्दल केलेल्या वक्तव्याचा उद्धव ठाकरेंकडून निषेध होईल अशी अपेक्षा व्यक्त केली होती, परंतु तेही झालं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो असंही म्हस्के यांनी सांगितलं. त्यांनी आणखीन पुढे जाऊन काँग्रेसचे खासदार गुंडूराव यांनी चोवीस तासात माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना पाय ठेवू देणार नाही अशी तीव्र भूमिका घेतली. म्हस्के यांनी आरोप केलाय की उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यात काय बोलणार हे देखील निश्चित नाही. कदाचित सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडून अजून स्क्रिप्टची मंजुरी आली नसल्याचंही त्यांनी सुचवलं. संजय राऊत यांच्यावर टीका करत म्हस्के यांनी राऊत यांनी केलेले भाजपवरचे आरोप संविधानाचा अपमान असल्याचं सांगितलं. त्यांच्यावर टीका करताना म्हस्के म्हणाले की राऊत हे शरद पवार यांच्या घरची भांडी घासतात, ज्यामुळे त्यांच्या वक्तव्याला काही अर्थच उरत नाही. म्हस्के यांनी माध्यमांना आवाहन केले की दसरा मेळाव्यात दोन फ्रेममध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या दोन्ही गटांचे मेळावे दाखवावे, ज्यामुळे कोणत्या गटात खरे शिवसैनिक आहेत हे स्पष्ट होईल. नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या नेतृत्वावर कडक शब्दात टीका केली असून दसरा मेळाव्याच्या काळात शिवसेनेतील गटाविरुद्धचं राजकारण अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत.
भाजपच्या घरची भांडी घासतोय का? येत्या दोन महिन्यामध्ये त्यांना कायदा काय आहे हे कळेल.
कायदाच्या बाबतीत भाजपच्या घरची भांडी घासतोय का अशा पद्धतीचे वक्तव्य करून संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. कायदा आणि त्याच्याबद्दल भांडी घासतोय का अशा पद्धतीची वक्तव्य करणं संजय राऊतांना शोभतं का? कदाचित पवार साहेबांच्या घरची भांडी ते घासून आले असतील, सकाळी सकाळी जातात आणि त्यामुळे तीच भांडी घासल्याचा जो काही विषय आहे तो त्यांना नंतर आठवला असेल, कदाचित काल रात्री घासायचे विसरले असतील. म्हणून अशा पद्धतीने संविधान, कायदा म्हणजे काय, संविधान, आणि संविधानाबाबतीत खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करत आहेत.
ठाण्याच्या वागळे इस्टेट हनुमाननगर येथील Venkatramana food messrs specialities limited या वेफर्स आणि किस बनवण्याच्या कंपनीला बुधवारी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली आहे. कंपनीतील चार सिलेंडरच्या स्फोटांमुळे ही आग आणखीनच भडकली. सुट्टीमुळे कामगार बचावले असून ड्युटीवरील एका सुरक्षा रक्षकाचीही सुखरूप सुटका केल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. Venkatramana food messrs specialities limited या कंपनीला दुपारी आग लागल्याची माहिती मिळाल्यानंतर वागळे इस्टेट येथील ठाणे महापालिका अग्निशमन दलाच्या बंबांसह सात टँकर, कल्याण डोंबिवलीचे दोन, भिवंडी निजामपुराचा एक, मीरा भाईंदरचे दोन तसंच खाजगी सहा टँकरच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. यावेळी हायराईज फायर वाहनासह जम्बो वॉटर टँकर वाहन आणि रेस्क्यू वाहनाचाही उपयोग करण्यात आला. कंपनीतील कागदी सामान, वेफर्स बनवण्यासाठी ठेवलेला तेलाचा साठा आदीने अचानक पेट घेतला होता. त्यात चार सिलेंडर्सचाही स्फोट झाल्यामुळे ही आग आणखीनच भडकल्याची माहिती सूत्रांनी दिली. ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाच्या जवानांनीही यावेळी मदतकार्य केलं. रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास म्हणजेच सुमारे साडेचार तासांनी ही आग आटोक्यात आली. यावेळी गांधी जयंतीच्या निमित्ताने सुट्टीमुळे कंपनीतील सर्व कामगार बचावले, तर कंपनीतील चार सुरक्षा रक्षकांची सुखरूप सुटका केल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. या आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नसल्याचंही अग्निशमन दलाच्या जवानांनी सांगितलं.